नमस्कार, In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. पंढरपुरातील खाजगी हॉस्पिटलमध्ये होणारी रुग्णांची लूट थांबवावी व नियम व अटी लागू कराव्या, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या जिल्हा प्रमुखांची मागणी. नुकत्याच पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये पैसे नसल्याने एका गरोदर महिलेवर वेळेत उपचार न झाल्याने तिला आपला जीव गमवावा लागल्याची घटना ताजी असतानाच राज्यातील विविध शहरातील खाजगी रुग्णालयाकडून रुग्णांच्या नातेवाईकांना लुटले जात असल्याची तक्रार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे, पंढरपूर तालुका प्रमुख बंडू घोडके व ज्येष्ठ शिवसैनिक काकासाहेब बुराडे यांनी लेखी निवेदनाद्वारे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली आहे. पंढरपूरमध्ये काही खाजगी रुग्णालयाकडून लूट होत असल्याचा खळबळजनक आरोप पंढरपुरातील समाजसेवक तथा महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी यापूर्वीच केला होता. पंढरपूर शहरातील काही खाजगी रुग्णालयात विविध उपचारासाठी अवाजवी रक्कम आकारली जाते. रुग्णांच्या नातेवाईकाकडून उपचारादरम्यान भरमसाठ पैसे वसूल केले जातात. गर्भवती महिलांचे सिजर, विविध प्रकारचे ऑपरेशन्स, सोनोग्राफी, मेडिकल, रक्तलघवी तपासणी या सर्व चाचण्यासाठी अवाच्या सव्वा फी वसूल केली जाते. गरीब रुग्णांच्या फी संदर्भातील महात्मा फुले जन आरोग्य योजना या शासकीय योजनासुद्धा घोटाळ्याच्या विळख्यात असल्याचा संशय आहे. तसेच धर्मादाय हॉस्पिटलमध्ये सुद्धा नीट काम चालत नाही, याचीही चौकशी झाली पाहिजे. याबाबत अनेक तक्रारी होऊनसुद्धा यावर कारवाई होत नाही. या सर्व प्रकारची सखोल चौकशी संबंधित शासकीय यंत्रणेमार्फत करून जर उपचारासाठी अवाच्या सव्वा रक्कम कोणी आकारत असतील तर अशा रुग्णालयावर व संबंधित डॉक्टरावर तातडीने कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच उपचाराचे प्रकार व त्या संदर्भातील हॉस्पिटलची फी, तसेच सिजर फी, विविध प्रकारचे ऑपरेशन्स फी, सोनोग्राफी फी, रक्तलघवी चाचणीनुसारची फी या संदर्भाची माहिती असलेले फलक पंढरपूर शहरातील सर्वच मोठमोठ्या खाजगी हॉस्पिटलमध्ये, सोनोग्राफी सेंटरमध्ये, रक्त तपासणी लॅबमध्ये लावण्याची सक्ती करावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. पंढरपूर शहरात माफक दरात रुग्णसेवा करणारी अनेक सज्जन डॉक्टर मंडळी आहेत. तर तशी रुग्णाकडून अवाजवी फी वसूल करणारे व रुग्ण व नातेवाईकांची लूट करणारे काही दुर्जन डॉक्टरही आहेत. अशांचीही चौकशी करून कारवाई करण्यात यावी. तसेच सर्व प्रकारचा सखोल तपास वैद्यकीय अधिकाऱ्यांनी करावा, अशा आशयांचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे संपर्क प्रमुख अनिलजी कोकीळ साहेब यांच्या मार्गदर्शनातून जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे, तालुका प्रमुख बंडू घोडके, ज्येष्ठ शिवसैनिक काकासाहेब बुराडे यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना दिले. तसेच गॅस सिलेंडर दरवाढीचे निवेदन या माननीय तहसीलदार साहेब, पंढरपूर तहसील कार्यालय यांना देऊन केंद्र सरकारने केलेल्या सिलेंडर दरवाढीचा निषेध नोंदविला.
आणि एक विस्तार अधिकारी नेमून टाका. आपला TPO कोण आहे?
नुकतेच केंद्र सरकारने गॅस सिलेंडरची दरवाढ केलेली आहे. ही दरवाढ सामान्य जनतेला अन्यायकारक आहे. घरगुती वापरातील सिलेंडर 50 रुपयांनी वाढवण्यात आला असलं तरी उज्ज्वला योजनेअंतर्गत असलेल्या सिलेंडरलाही दरवाढ लागू करण्यात आली आहे. 830 रुपयाला मिळणारं सिलेंडर आता 863ला घ्यावं लागणार आहे. या दरवाढीच्या विरोधातही तीव्र व जाहीर निषेध नोंदवून सर्वसामान्यांचे हित नजरेसमोर ठेवून केंद्र सरकारने गॅस सिलेंडरवरील दरवाढ मागे घ्यावी असे आवाहन करण्यात आले. गट विकास अधिकारी साहेब, पंचायत समिती पंढरपूर यांनाही निवेदन देऊन बाभुळगाव ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभारांच्या चौकशीसाठी बाभुळगाव येथे उपोषणास बसलेल्यांना न्याय द्यावा. पंढरपूर तालुक्यातील बाभुळगाव ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराविरोधात गावचेच रहिवासी व शिवसैनिक सुहास नाना चव्हाण हे ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. सरकारी गट नंबर 354मधून अवैध मुरूम उचलल्याबाबत, दलित वस्तीमधील कामे न करता शासनाकडून बिले घेतलेबाबत, बाभुळगाव ते तुंगत रस्ता न करता अनेक रुपयेचं बिल उचललेबाबत, खंडोबा मंदिराचे काम न करता बिल उचलणेबाबत, घंटागाडीच्या बिलाची चौकशी व कामाची चौकशी करावी यासाठी ते आमरण उपोषण करीत आहेत. वरील सर्व मागण्यांसंदर्भात स्पष्टीकरण देऊन त्वरित चौकशी करून संबंधितावर कडक कारवाई करावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे, तालुका प्रमुख बंडू घोडके, ज्येष्ठ शिवसैनिक काकासाहेब बुराडे, बाळासाहेब रणदिवे, भारत कदम, उपतालुका प्रमुख नागेश रितोंड, संजय घोडके, विलास चव्हाण, बंडू कोरके, नामदेव चव्हाण, युवराज गोमेवाडीकर, अमोल पवार, अतिश खुळपे, बाळासाहेब देवकर, महेश मेहर, संगीताताई पवार, सुनंदाताई गायकवाड, विमलाताई टिंगरे, कल्याण कदम, दत्तात्रय पाटील, पोपट इंगोले, प्रवीण शिंदे, विलास माने, दत्ता शिंदे, किसन केंजळे आदी बहुसंख्य शिवसैनिक व पदाधिकारी.